आवड काय बाबासाहेबांवरती काय अपमान केला त्यांचा?
काल जो म, जितेंद्र आव्हाड यांनी जो अ, यांचा अवमान केला, बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडून जो अवमान केला, त्यांचा म, भारतीय जनता पार्टी न- नांदगाव तालुका त्यांचा आणि त्यांच्या गटाचे शरद पवार म, यांचा जाहीर निषेध व्यक्त करते. आणि अशा त्यांच्यावर जर गुन्हा दाखल लवकरात लवकर नाही झाला तर आम्ही भारतभर लोकशाही मार्गाने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन उभं करू.
तुम्ही सांगा. जितेंद्र आव्हाडवरून काय अपमान झाला?
आव्हाड नेहमीच वादग्रस्त आंदोलन करत राहतात.
साहेब नमस्कार.
चर्चेत येण्याकरता त्यांनी हा जो काही प्रकार केला आहे, ॲक्च्युली मनुस्मृती या ग्रंथालाच खरेदी आणि विक्री करण्याकरता बंदी आहे आणि याने बाबासाहेबांचे पोस्टर आणि मनुस्मृती नाव लावून हे नवीन पोस्टर बनवलं आणि स्वतः बाबासाहेब आंबेडकरांहून मोठा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि याच्यात तो विसरला की आपण जे काही फाडतोय ते बाबासाहेबांचे पोस्टरच फाडतोय आणि या भारतातील भारतीय जनता ही कधीही बाबासाहेबांचा अपमान हा सहन करणार नाही,
नाही सर, काय सांगायचं त्यांनी केलं त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करू.
हा.
सहन करून घेतलाही जाणार नाही. आणि हे जे काही कृत्य केले याच्यावर जितेंद्र जितेंद्र आव्हाडवर वेगवेगळे गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जय.